जय शिवराय शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी मित्रांनो, PM किसान योजनेचे आतापर्यंत शेतकऱ्यांना 16 हप्ते हे मिळाले आहेत. आणि मित्रांनो, कालच म्हणजे 10 जून 2024 रोजी देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा तिसऱ्यांदा पदभार सांभाळल्याच्या नंतर काल दिनांक 10 जून 2024 रोजी शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांसाठी अत्यंत चांगला असा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, पदभार स्वीकारल्या स्वीकारल्या त्यांनी PM किसान योजनेचा जो 17वा हप्ता वितरित करण्यात येणार आहे त्यांच्यावरती काल त्यांनी सही केलेली आहे मित्रांनो. आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो PM किसान योजनेचा 17वा हप्ता आहे तो त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्यांनी एक मोहीम राबवली होती की 5 जून ते 15 जूनपर्यंत ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिली असेल त्यांनी eKYC करून घ्यायची आहे. ज्या शेतकऱ्यांचं लँड सीडिंग नो असेल त्यांनी लँड सीडिंग नो येस करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांचं आधारला बँक लिंक नसेल म्हणजे NPCIला लिंक नसेल त्यांनी 15 जूनपर्यंत हे काम करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो, पंतप्रधान झाल्या झाल्या शेतकऱ्यांचे जे PM किसान योजनेचे पैसे वितरित करण्याचा जी काही प्रोसेस असते त्याच्यावरती नरेंद्र मोदी यांनी सही केलेली आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचे 2000 आणि नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचे 2000 असे एकंदरीत 4000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर KYC केली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या, संपूर्ण प्रोसेस करून घ्या. आणि मित्रांनो, कोणत्या तारखेला हे पैसे मिळणार आहेत तर मित्रांनो ती तारीख अजूनही अद्यापही जाहीर करण्यात आलेली नाही. जेव्हा पण जाहीर करण्यात येईल तेव्हा आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्यात येईल. तर मित्रांनो, हा छोटासा पण महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. भेटूया मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.